चला विद्यार्थ्यांनो बघूयात आपण पुढचं गणित काय आहे ते. गणित क्रमांक 3. याच्यामध्ये काय विचारलंय, एक काम 10 व्यक्ती 18 दिवसात पूर्ण करतात. एक काम 10 व्यक्ती 18 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 6 व्यक्ती किती दिवसात पूर्ण करतील असं विचारलेलं आहे. याच्यामध्ये काय करायचंय बघा, काम काय आहे आणि व्यक्ती किती आहेत किंवा कामाचं स्वरूप बदललंय का व्यक्तीचं बदललंय हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. इकडे लिहून घ्या व्यक्ती आणि इकडे लिहून घ्या काम. ठीक आहे, आता बघा एक काम आहे, 10 व्यक्ती आहेत आणि इकडे दिवस लिहिणार आहेत आपण दिवस. तर ते 10 व्यक्ती किती दिवसात कंप्लीट करतात, 18 दिवसात काम पूर्ण करतात. कामाचं स्वरूप तेच आहे, काम बदललेलं नाहीये, तेच काम आहे. तर 6 व्यक्तीसाठी किती दिवस लागतील असं विचारलेलं आहे. असं सरळ मांडून घ्यायचं आणि काटछाट करायची. 6 1 6, 6 त्रिक 18, 10 त्रिक 30. तर मग जर समजा व्यक्ती कमी झाले असतील तर दिवस आपले वाढणार आहेत, म्हणजे त्याच्यासाठी किती दिवस लागणार आहेत विद्यार्थ्यांनो, 30 दिवस. ऑप्शन काय मिळतो आपल्याला, पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर पुढचं गणित काय आहे बघा. पुढचं गणित सांगतंय आपल्याला एका कोणाचा पूरक कोन आणि कोटी कोन यांची बेरीज 170 आहे, तर मूळ कोनाचे माप किती. असे प्रश्न आले की आपल्याला गोंधळायला लागतं, कारण आता कोणाचा जो प्रकार आहे तो गेल्या वर्षीपासून नवोदयमध्ये ऍड झालेला आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचे कोणावरील जे प्रश्न असतात त्यामध्ये मिस्टेक व्हायला लागते. तर विद्यार्थ्यांनो जे मेन कोन आहेत त्यांचे माप आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही पाठच करायला पाहिजे. ठीक आहे, मग चला आता हे गणित सोडूया. काय सांगितलं आपल्याला, कोटी कोन आणि पूरक कोन आहे ना, ह्यांची बेरीज किती आहे, 170 अंश आहे. तर मूळ कोनाचं माप विचारले, मग 170 अंश वजा 90 काटकोनाचं माप घ्यायचंय भागिले 2 करायचंय. 170 वजा 90 केलं तर आपल्याला किती मिळतात, 80 भागिले 2, सॉरी 2, बे एक बे, बे चौक 8, 40 मिळाले. ठीक आहे, तर आता 40 हा सुद्धा ऑप्शन आहे, पण आपल्याला मूळ कोनाचं माप काढायचंय, म्हणून हे जे 40 आहेत ना ते 90 अंशामधून म्हणजे काटकोनामधून वजा करायचे आहेत. 90 वजा 40 केले तर आपल्याला मिळतात 50 अंश, म्हणजे ऑप्शन काय मिळतो आपला, पर्याय क्रमांक सी. तर मूळ कोनाचं माप असणार आहे 50 अंश. चला विद्यार्थ्यांनो बघूयात पुढचं गणित काय आहे ते. गणित क्रमांक 5. तेलाच्या किमती लिटर मागे 150 वरून 180 पर्यंत वाढलेल्या आहेत, तर त्यांच्यामध्ये झालेली शेकडा वाढ किती आहे असं विचारलेलं आहे. अतिशय सोपं गणित आहे बघा. काय सांगितलेलं आहे की तेलाच्या ज्या किमती आहेत ते लिटर मागे म्हणजे अगोदर 150 होत्या, तर आता त्या 180 पर्यंत वाढलेल्या आहेत, तर किमतीत झालेली शेकडा वाढ किती आहे असं विचारलेलं आहे. काय करायचं बघा, आता वाढ आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. तर बघा 180 वजा 150 असणार आहे म्हणजेच 30 रुपये. तर आता आपल्याला शेकडा वाढ काढायची आहे की नाही, शेकडा वाढ काढायची असते त्यावेळेला काय करतो आपण, तर हे जे 30 आहे ना, 30 भागिले किती वरून 150 वर आलेली आहे ना, 150 वरून, म्हणून गुणिले 100 करायचा. हा 0 गेला, हा 0 गेला, 15 एक 15, 15 दोन्ही 30 आणि 10 दोन्ही 20%. म्हणजे ऑप्शन काय आला आपला, पर्याय क्रमांक बी.
चला विद्यार्थ्यांनो, आता पुढचं गणित बघणार आहोत आपण. पुढचं गणित काय आहे? 4.75 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम असं विचारलेलं आहे. अतिशय सोपं आहे आणि अशा सुद्धा गणित आपल्याला येणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता 4.75 किलोग्रॅम म्हणजे किती झाले बघा, 4 किलो, अर्धा किलो आणि पाव किलो. आपल्याला एका किलोग्रॅममध्ये, एका किलोमध्ये किती ग्रॅम असतात हे माहिती असणं गरजेचं आहे. किती असतात एका किलोमध्ये? 1000 असतात, है की नाही. मग आता 4.75 आहे म्हणजे अगोदर आपल्याला 4 किलोचे काढावे लागतील. किती झाले 4 किलोमध्ये ग्रॅम किती झाले? 4000. मग अर्धा किलोमध्ये किती झाले? 500. आणि मग पाव किलोमध्ये किती झाले? 250. कारण 4.75 काढायचंय ना आपल्याला, म्हणून शून्याला 0, 5 साठी 5, 5 आणि 2 7, 4 अशी 4, 4750 ग्रॅम. असा ऑप्शन कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी सर्वांना ऑल the best.